सर, आपण बघू शकतोय खरं तर पुनर्विचार याचिका ही दाखल केली जाणार होती नांदणीतील महादेवी हत्तीणी संदर्भात, मात्र सध्या जी अपडेट समोर येते ज्यामध्ये असं समजते की ही पुनर्विचार याचिका दाखल केली जाणार नाही, तुमची प्रतिक्रिया?
जाणार नाही असं नाही आहे, पण त्याच्यामध्ये काही त्रुटी राहू नयेत म्हणून वेगवेगळ्या अँगलनी विचार करून राज्य सरकार, vantara, आणखीन नांदणी मठाचे वकील हे सखोल माहिती घेऊन मग एक कोर्टाकडून फेटाळली जाणार नाही याची दक्षता घेऊन ती याचिका दाखल केली जाणार आहे. त्यामुळे त्याला थोडासा वेळ होतोय. पण दरम्यानच्या काळामध्ये अठरा ऑगस्ट ते दोन ऑक्टोबर पर्यंत चातुर्मासाचा वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम मठामध्ये होत आहेत आणि हाय पॉवर कमिटीनं जेव्हा हा हत्ती वनताराला पाठवण्याचा ऑर्डर दिली, त्याच्यामध्ये पॅराग्राफ नंबर एकशे दहा मध्ये असं त्यांनी नमूद केलेलं होतं की धार्मिक कार्यक्रमासाठी हत्ती पुन्हा मठामध्ये आणण्याची मुभा मठाला राहील आणि त्याच्या आधारानं आम्ही आता आमचे वकील दोन अठरा ऑक्टोबर ऑगस्ट पासून सुरू होणारे जे चातुर्मासाचे जे वेगवेगळे कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमासाठी तात्पुरत्या स्वरूपात पहिल्यांदा हत्ती कोल्हापूरला पाठवावा आणि त्यानंतर जी याचिका दाखल केली जाणार आहे ती कायमस्वरूपी हत्ती या ठिकाणी राहावा आणि त्याच्यावर उपचार करण्यात यावेत अशा पद्धतीची भूमिका मठानं घेतलेली आहे.
हो शेट्टीजी, आपण बघितलं यामध्ये महत्त्वाचं म्हणजे पुनर्विचार याचिका दाखल केल्यास या जो प्रकरणाचा निकाल आहे तो लागण्यास विलंब होणार असल्याची शक्यता वर्तवली जाते, यावर तुमचं काय मत?
नाही, आता कोर्ट पुन्हा त्याच्यावर सुनावणी घेणार, पुन्हा वेगवेगळ्या घटकांचा म्हणणं ऐकून घेणार, त्याला वेळ लागू शकतो, ही गोष्ट खरी आहे.
हम्म
आणि म्हणूनच हायपॉवर शेवटी हायकोर्टानं हाय पॉवर कमिटीचा निर्णय कायम राखलेला आहे आणि सुप्रीम कोर्टानं हायकोर्टाचा निर्णय कायम राखलेला आहे. म्हणजेच हाय पॉवर कमिटीनं जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयामध्ये पॅरेग्राफ नंबर एकशे दहा मध्ये असं म्हटलेलं आहे की हे जरी असलं तरी धार्मिक कार्यक्रमासाठी, मठाच्या धार्मिक कार्यक्रमासाठी काही काळासाठी हत्ती मठामध्ये आणता येईल आणि त्याचा आधार घेऊन पहिल्यांदा हा आता जो काय अठरा ऑगस्ट पासून चातुर्मासाचा जो कार्यक्रम सुरू होतोय त्यासाठी आम्हाला हत्ती मिळावा असा अर्ज करण्याचं ठरलेलं आहे.
हो नक्कीच. शेट्टीजी, मी तुम्हाला थोडंसं थांबवते. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत आहेत. शेखर, तुम्ही राजू शेट्टी यांना प्रश्न विचारू शकता.
गौरी, बरोबर आहे. राजू शेट्टींना माझा हाच प्रश्न असणार आहे की चातुर्मास जो आता सुरू आहे, ज्या पद्धतीनं त्यांनी हाय पॉवर कमिटीचा एक उल्लेख त्या ठिकाणी निकाल देत असतानाचा जो उल्लेख एका पॅरेग्राफचा केलेला आहे, त्याच अनुषंगानं पुन्हा एकदा महादेवी हत्तीनीला एखाद्या धार्मिक कामासाठी या ठिकाणी आणता येऊ शकतं याचं उदाहरण त्यांनी दिलं. त्याच अनुषंगानं आता काही प्रयत्न सुरू आहेत का? अठरा तारखेपासून हा विधी सुरू होणार आहे, मग अठरा तारखेला आणण्यासाठीच आता हाय पॉवर कमिटीकडे आपण सर्वजण जाणार आहात का? आणि माधुरी हत्तीन अठरा तारखेला आपल्या कोल्हापूरमध्ये नांदणीमध्ये लोकांना पाहायला मिळणार आहे का? काय नेमकं तुमचं आता या संदर्भात मत?
हो, त्यासाठीच हाय पॉवर कमिटीकडे तातडीनं अर्ज करायचा आणि हाय पॉवर कमिटीच्या लक्षात आणून द्यायचं की अठरा ऑक्टोबर अठरा ऑगस्ट ते दोन ऑक्टोबर पर्यंत हा जो चातुर्मासाचा वेगवेगळा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा मान हा माधुरीचा असतो आणि त्यामुळे तिला या कार्यक्रमासाठी परत पाठवावं अशी विनंती हाय पॉवर कमिटीला मठामार्फत केलं जाणार आहे. आणि त्याला आता हत्ती माधुरी ही प्रवासाला तयार आहे किंवा ती जाऊ शकते अशा प्रकारच्या सहकार्याची भूमिका vantara नं घ्यायची आहे.
नक्कीच.
असं जर झाल्यानंतर राजू शेट्टीजी, ही आनंदाची बातमी म्हणावी लागणार आहे. एकीकडं vantara देखील आपल्याला सहकार्य करत असल्यामुळं ही सर्वांसाठीच आनंदाची बाब असणार आहे. मात्र ह्या सगळ्याला आता किती कालावधी लागण्याची शक्यता आपण या ठिकाणी गृहीत धरताय आणि ही सगळी प्रक्रिया नेमकी किती दिवसाची असणार आहे? कारण हातामध्ये आता केवळ तीन ते चार दिवस उरलेले आहेत. या सगळ्या दिवसांमध्ये अठरा तारखेच्या सोहळ्याला माधुरी हत्तीन या ठिकाणी परत आणण्यासाठी आपण सगळे यशस्वी व्हाल अशी अपेक्षा आता वाटते का तुम्हाला?
आमचे दिल्लीचे वकील आजच कदाचित हाय पॉवर कमिटीकडे जातील. आता हाय पॉवर कमिटीच्या हातात आहे की किती तारखेला सुनावणी ठेवायची, परंतु आज कदाचित दाखल होईल असं वाटतं मला.
नक्कीच, धन्यवाद राजू शेट्टीजी. तर गौरी, आपण ही अपडेट आता सर्वांनाच देणं गरजेचं आहे, कारण कोल्हापूरच्या सगळ्याच लोकांच्या नजरा किंबहुना महाराष्ट्रातल्या अनेकांच्या नजरा ज्या आहेत त्या याच महादेवी हत्तीन उर्फ माधुरी हत्तींकडे लागलेल्या आहेत. कधी एकदा पुन्हा कोल्हापूरमध्ये ही हत्तीन येईल याकडे सगळ्यांच्या नजरा करत होत्या. मात्र या संदर्भातलीच आता पुनर्विचार याचिका सध्या दाखल न करण्यासंदर्भातला निर्णय झालेला आहे आणि हाय पॉवर कमिटीकडे या संदर्भात दाद मागितली जाणार आहे. अठरा तारखेपासून एक धार्मिक विधी नांदणी मठ या ठिकाणी सुरू होणार आहेत आणि या विधीला जेव्हा जेव्हा गरज असेल तेव्हा तेव्हा महादेवी महादेवी हत्तीन जी आहे ती या ठिकाणी परत देऊ अशा पद्धतीचा देखील निकाल जो आहे तो त्या ठिकाणी देण्यात आला होता आणि त्याच्याच आधारे अशा पद्धतीचे प्रयत्न आजपासून सुरू झालेत असं म्हणावं लागणार आहे. आणि त्यामुळं निश्चितच आहे कोर्टाच्या निर्णयानुसार जरी येत नसली तरी काही दिवसांसाठी का होईना, या विधीसाठी का होईना आणण्यासाठी प्रयत्न जे आहेत ते नांदणी मठाकडून आता सुरू झाले. त्यामुळे ही आनंदाचीच बातमी कोल्हापूरकरांसाठी आणि महाराष्ट्रासाठी म्हणावी लागणार आहे.
हो शेखर, यामध्ये महत्त्वाचं नांदणी मठाचे जे वकील आहेत आणि विश्वस्त हे उच्चस्तरीय समितीकडे या संदर्भात दाद मागणार आहे, त्यांचं नेमकं म्हणणं काय याबाबतची माहिती समोर येते का?
गौरी, जसं की आपण राजू शेट्टी यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. राजू शेट्टी हे ते संपूर्ण आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग त्यांनी घेतला होता. पदयात्रेचं आयोजन देखील त्यांच्याच माध्यमातून झालं होतं आणि त्याला मिळालेला प्रतिसाद आपण सर्वांनी पाहिलेला आहे. याच अनुषंगानं आपण कुठल्याही तांत्रिक गोष्टीमध्ये पुन्हा अडकून नांदणीमध्ये पुन्हा महादेवी हत्तींना परत आणण्यासाठी अडथळा येऊ नये म्हणूनच या संदर्भात अजूनही विचारविनिमय सुरू आहे. जरी तिन्ही लोकांनी यासाठी पाठिंबा दिला असला, ज्यामध्ये vantara असू दे, राज्य सरकार असू दे, या दोघांनी पार्टी होण्याचं कबूल केलं असलं तरी कुठल्या तांत्रिक गोष्टीमध्ये पुनर्विचार याचिकामध्ये आपण अडकू नये आणि महादेवी हत्तीनीला पूर्ण पुन्हा कोल्हापुरात आणण्यापासून आपण मुकू नये म्हणून हा निर्णय जो आहे तो सावध त्या ठिकाणी घेताना नांदणी मठ पाहायला मिळते. त्यामुळं आज पुन्हा एकदा एच पी सीकडे जाण्यात जाणार आहेत हे सगळे वकील आणि नांदणी मठाची काही विश्वस्त देखील जाणार आहेत अशी माहिती मिळते. जसं की राजू शेट्टी यांनी सांगितलं की आजच या संदर्भातली आम्ही विनंती जी आहे ती दाखल करणार आहोत हाय पॉवर कमिटीकडं. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती अठरा तारखेपासून सुरू होणार असलेल्या या सोहळ्याला महादेवी हत्तींना परत आणण्यासाठी हाय पॉवर कमिटी नेमकं काय निर्णय देते, या सगळ्यांची विनंती मान्य करतं का, शिवाय vantara जे आहे ते महादेवी हत्तीन सध्या ट्रॅव्हल करण्यासाठी फिट आहे आणि त्या धार्मिक विधीसाठी ते घेऊन जाऊ शकतात अशा पद्धतीची त्या ठिकाणी माहिती देतं का, या सगळ्या अनुषंगानं हाय पॉवर कमिटीकडं आज गेल्यानंतर हाय पॉवर कमिटी नेमका निर्णय काय देते हे पाहणं आज गरजेचं असणार आहे.
हो नक्कीच.
गौरी
शेखर, आपण नुकतेच राजू शेट्टी यांची प्रतिक्रिया सुद्धा ऐकलेली आहेत. अनेक जण राजकीय नेते होते जे माधुरी हत्तीणीला नांदणीमध्ये नांदणी मठामध्ये परत आणण्यासाठी एकवटलेले होते, रस्त्यावर उतरलेले होते. आता जी जी अपडेट समोर येते त्यांच्याकडून या संदर्भात काही प्रतिक्रिया राजकीय वर्तुळातून?
गौरी, अद्याप तरी या संदर्भात कुणाच्याही प्रतिक्रिया नाहीत. पुढारी न्यूजलाच या संदर्भातली एक्सक्लुझिव्ह माहिती जी आहे ती मिळाली होती आणि म्हणूनच आपण ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवत आहोत. पुनर्विचार याचिका कधी दाखल करणार या संदर्भातले प्रश्न जे आहेत ते आपल्यापर्यंत अनेकांनी विचारले होते आणि याच अनुषंगानं माहिती घेतल्यानंतर हा पुनर्विचार याचिकाच दाखल करणार नसल्याची माहिती आपल्याला मिळाली, म्हणून ही अपडेट आपण देतोय. आणि या अपडेटच्या माध्यमातून आपल्याला ही देखील माहिती आज समजली की हाय पॉवर कमिटीकडं नांदणी मठ आणि विश्वस्त जे आहेत ते जाणार आहेत आणि धार्मिक विधी अठरा तारखेपासून नांदणी मठ या ठिकाणी होत असतो. त्या धार्मिक विधीसाठी महादेवी हत्तीनीला काही दिवसांसाठी का होईना कोल्हापूरमध्ये आणण्यात येण्यासाठी जे प्रयत्न जे आहेत ते हाय पॉवर कमिटीकडे विनंती करून त्या ठिकाणी करण्यात येणार आहेत. या संदर्भात हाय पॉवर कमिटीची देखील भूमिका जी आहे ती महत्त्वाची असणार आहे, वंताराची देखील भूमिका महत्त्वाची असणार आहे, कारण या सगळ्या पार्श्वभूमीवरती वंतारानं देखील सहकार्य करण्याचं मान्य केलेलं आहे. वंताराचे सीईओ देखील कोल्हापूरला येऊन गेलेले आहेत आणि महादेवी हत्तीन लवकरच आपल्या कोल्हापूरमध्ये परत येईल असा देखील विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळं निश्चितच या सगळ्यांच्या अनुषंगानं राजकीय नेत्यांच्या सध्या काय प्रतिक्रिया येतात हे पाहणं गरजेचं आहे. अनेकांना या संदर्भातली माहिती सुद्धा सध्या नसणार आहे, कारण या संदर्भातली सावध पावलं जी आहे ती नांदणी मठ टाकताना पाहायला मिळते. पुनर्विचार याचिकेच्या माध्यमातून आपण काही वर्ष त्या ठिकाणी अडकून बसायला नको म्हणूनच हे सगळी पावलं आहेत. आणि हाय पॉवर कमिटीनं जो निर्णय दिला होता धार्मिक विधीसाठी आपण आपल्या नांदणी मठामध्ये महादेवी हत्तीण घेऊन जाऊ शकता, तर त्या अनुषंगानं आता कशा पद्धतीनं ही सगळी पावलं जी आहे ते पुढच्या काळात टाकणार आणि महादेवी हत्तीण खरंच या पुढच्या काही धार्मिक विधीसाठी कोल्हापूर कोल्हापूरमध्ये आणण्यामध्ये ते यशस्वी होतात का हे पाहणं गरजेचं असणार आहे. गौरी.
नक्कीच नक्कीच शेखर, खरं तर या सगळ्या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.